आंबड घनसंगी फाटा येथे अपघातात जखमी झालेल्या वानरावर यशस्वी शस्त्रक्रिया फाटा येथील राजपूत वस्तीजवळ एका वानराचा अपघात होऊन तो गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली जखमी वानरास सुरक्षितरित्या ताब्यात घेऊन उपचारासाठी पशुवैद्यकीय दवाखाना आंबड येथील दाखल करण्यात आले अपघातात वानराचा एक पाय पूर्णतः तुटल्याने तातडीची शस्त्रक्रिया करणे आवश्यक असल्याचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्याने सांगितले त्यानुसार वानरास भूल देऊन तुटलेल्या पायाची शस्त्रक्रिया करण्यात आली जखमी भाग स्वच्छ करून आवश्यक ती कापणी करत टाके घालून योग्य उपचार करण्यात आले शस्त्रक्रियानंतर वानरास पुढील उपचार व निरीक्षणासाठी वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले सदर उपचार पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुराडे व त्यांच्या सहकार्याने अत्यंत काळजीपूर्वक व यशस्वीरित्या पार पाडले यावेळी वन विभागाचे वनरक्षक के जे सिंगने वनसेवक माधव सिंगाडे गणेश तुपे सचिन आव्हाड तसेच गो शाळा आश्रमचे मली कोत्यांची सहकारी यावेळी उपस्थित होती सदरची माहिती आज दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता देण्यात आली आहे सर जी घटना घडली होती ते प्राणी तुमच्याकडे आला होता कुठला प्राणी होता आणि काय घटना घडली सर घनसामी फाटा इथं वानेचं ॲक्सिडेंट झाला होता त्या ॲक्सिडेंटमध्ये त्याला गंभीर दुखापत झालेली होती त्या अवस्थेमध्ये ते, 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 ते आपल्याकडे घेऊन आले ते आल्यानंतर ते खूप असे सिव्हिअर ब्लिडिंग होत होती आणि ते ॲक्सिडेंटमध्ये त्याचा जे बोन होता टी व्ही आणि फ्यूबला ते र फ्रॅक्चर झाल्यामुळं दोन्ही बोन सेपरेट झालेले होते तर त्याला ॲम्प्युट करण्याची गरज होती तर वन खात्याचे अधिकारी आमच्याकडे घेऊन आले त्यांनी पत्र वगैरे हो दिलं त्याच्यानंतर आम्ही त्यांना ब्लिडिंग स्टॉप होण्यासाठी सुचर वगैरे हो घेतलं आणि त्याचे लेग ॲम्प्युटेशन म्हणजे पाय त्याला कापावं हो लागत होतं त्यामुळं आम्ही त्याचं पाय कापलं त्याची पूर्ण सर्जरी भूल पूर, अनस्तेशा देऊन आपण ती सर्जरी पूर्ण केलं आहे सर uh, किती वेळ लागला या पूर्ण प्रोसेसिंगला एक एक तास आमचा पूर्ण प्रोसेस लागला सध्याची कंडिशन काय सध्या तो अंडर अनस्थशी असल्यामुळे काही वेळ तो भूलमध्येच असणार पण थोड्या वेळामध्ये तो रिकवर होऊन जाईल त्याचे रिफ्लेक्सेस पूर्ण होत आहेत रिकवरीमध्ये आहे म्हणजे परिस्थिती एकदम सुधार सुधारली सुधारलेली आहे आणि आम्ही ते वन खात्याच्या ताब्यात दिलं सर आपल्याला डॉक्टर मारुती कोथळी पशुधन विकास अधिकारी अंबळी